SINDHUDURG जिल्ह्यातील एकशे ब्याण्णव वाडी वस्त्यांची आणि पंचवीस रस्त्यांची जातीवाचक नावं बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. ह्या निर्णयामुळे जातीवाचक वाडी वस्त्यांची आणि रस्त्यांची नावं बदललेला देशातला पहिला जिल्हा SINDHUDURG ठरलाय. या निर्णयाची दिल्लीपर्यंत दखल घेण्यात आली आहे. हा ऐतिहासिक निर्णय घेणारे पालकमंत्री नितेश राणे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वंचितच्या समाजाच्या वतीनं संविधानिक हितकारिणी महासंघातर्फे नितेश राणे यांचा ओरोसमधल्या जिल्हा परिषद भवनाच्या सभागृहात नागरी सत्कार करण्यात आलाय. जिल्हापुरता झालेला हा पहिला निर्णय आहे आणि ह्या बाबतीतचा अभ्यास चीफ सेक्रेटरी लेव्हलला सुद्धा सुरू झालेला आहे. SINDHUDURG जिल्ह्यामध्ये निर्णय घेतला गेलाय आणि अन्य जिल्ह्यांमध्ये अनुकरण कसं करता येईल, मंत्रालयामध्ये आपला निर्णय झाल्यानंतर दोन बैठका सुद्धा झालेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस अतिशय सकारात्मक आहेत. राज्यामध्ये कशा प्रकारे निर्णय राबवायचा ह्याबाबत लवकरच माहिती सुद्धा मिळणार आहे.
आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित मूठ बांधणे अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. मान्यवरांचा सन्मान होतो आहे. आपण एकदा जोरात टाळ्यांचा गजर करूया. आपले लाडके पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री, ज्यांनी आपली एक वेगळी ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.
चालवा ना.
तेच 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 ओके. अं, साहेब, अं, वाडी वस्त्यांचे नावं बदलण्याचा एक क्रांतिकारक निर्णय पहिला जो आपल्या जिल्ह्यामध्ये घेण्यात आला, काय सांगाल त्याबद्दल? आणि आज तुमचा सत्कार देखील होतो त्यांना.
सामाजिक समरसतेच्या अनुसार आमच्या जिल्ह्यातल्या एकशे ब्याण्णव अशा आणि पंचवीस रस्त्यांचे आणि वाडी वस्त्यांची नावं बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने घेतलेला आहे. कदाचित देशामध्ये आमचा एकमेव जिल्हा आहे ज्यांनी सामाजिक समरसतेच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळे जिल्ह्यामध्ये अतिशय चा चांगलं वातावरण आहे. जे काही जातीवाचक नावामुळे जे गावागावामध्ये वाड्यांमध्ये कधीतरी वाद व्हायचे, पोलीस केसेस व्हायच्या, त्या सगळ्या गोष्टीला आळा बसण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. आता ही नावं बदलल्यानंतर त्या वाड्यांच्या विकासाची जबाबदारी पण ही आमच्या महायुतीच्या सरकारची आहे.
साहेब, हे महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा लागू होईल का?
हा जिल्हा हा आपल्या जिल्हापुरता झालेला पहिला निर्णय. आता ह्या बाबतीचा अभ्यास चीफ सेक्रेटरी लेवलला सुरू झालेला आहे की अगर SINDHUDURG जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला गेला तो अन्य जिल्ह्यामध्ये त्याचं अनुकरण कसं करता येईल या बाबतीमध्ये मंत्रालयामध्ये आपला निर्णय झाल्यानंतर दोन बैठका झालेल्या आहेत. मला विश्वास आहे कारण का ह्या बाबतीमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय सकारात्मक आहे. राज्यामध्ये हा निर्णय कसा राबवायचा त्या दृष्टिकोनातून लवकरच माहिती दिली जाईल.
साहेब, राजकीय प्रश्न आहे, घेऊया ना साहेब.
नितीशजी, एक माझं एक म्हणणं आहे.